नमस्कार, आर पी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज इथं मोड आलेले हरभरे घेतलेत आणि यापासून नवीन असा नाश्ता बनवणार आहे. तर मुलांच्या डब्याला किंवा घरी खायला पण तुम्ही या, या पद्धतीचा नाश्ता बनवू शकता. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये ही मोड आलेले हरभरे टाकले आणि ह्याच्यात थोडेसे अद्रक खिसून टाकली आणि आता एकदम बारीक अशी पेस्ट बनवली, पण जास्त पण बारीक बनवायची नाही, अशा पद्धतीने थोडंसं भरड केले. आता इथे एक वाटी ज्वारीचे पीठ टाकले, अर्धी वाटी गव्हाचे पीठ टाकले, एक चमचा तांदळाचे पीठ टाकले, धने जिरे पावडर टाकायचे ह्याच्यामध्येच अर्धा अर्धा चमचा टाकले आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची, थोडंसं लाल तिखट टाकायचे. आता इथे लसूण पेस्ट टाकली, चवीनुसार मीठ टाकले, अर्धा चमचा हळद टाकायची, छोटा चमचा, आणि अर्धा कांदा टाकलेला आहे मी बारीक कट करून. कांद्यामुळं ही रेसिपी एकदम मऊ होते. तर आता मी तुम्हाला पुढं दाखवणारच आहे कोणती रेसिपी बनवणार आहे ती, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी टाकून मी पीठ मळून घेणार आहे. तर याच्यामध्ये कोथिंबीर टाकली तरी आणखीन छान, पण माझ्याकडे कोथिंबीर नाही त्यामुळं मी इथं थोडेसे पालकाचे पानं टाकणार आहे. तर आता इथं सुरुवातीला पीठ मळून घ्यायचे. तर ही एकदम छान आणि चवदार अशी रेसिपी आहे. आता इथे पीठ मळून तयार झालेलं आहे. आता इथे एकदम छान पीठ मळून तयार झालेलं आहे. तर थोडासा ह्याच्यात मी पालक कट करून टाकणार आहे. आता माझ्याकडं कोथिंबीर नाही, संपलेली आहे, त्यामुळं आणखीन त्याच्यामध्ये भाज्या कोणत्या पण ॲड करू शकता तुम्ही. आता हे मी एकजीव करून घेणार आहे. आता अर्धा चमचा इथं ओवा घेतलेला आहे, ते पण असं हातावर चोळून टाकायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं एकदम छान असं पीठ मळून झालेलं आहे आणि पाच मिनिटं असंच ठेवलं होतं मी. आता ह्याचे एका चपातीच्या आकाराचा उंडा घ्यायचा आहे आणि ह्याचं थालीपीठ बनवायचे किंवा थोडंसं जाड बनवलं तरी एकदम छान चवदार लागते, खुसखुशीत. आता कपडा भिजवून घ्यायचा आहे, या पाटावर ठेवायचा आहे अंथरून आणि थोडासा पाण्याचा हात लावून थापून घ्यायचे.
तर आता इथे थालीपीठ बनवून घ्यायचे. तर आता इथे थालीपीठ तयार झालेलं आहे. गॅसवर तवा ठेवला आहे गरम होण्यासाठी आणि थोडंसं तेल लावून घ्यायचे. आता हे थालीपीठ एकदम छान मध्यम गॅसवर भाजून घ्यायचे. थोडंसं वरून तेल सोडायचे. आता बघू शकता एकदम खमंग असं थालीपीठ भाजून तयार झालेलं आहे. आता दुसरं पण याच पद्धतीने भाजून घेणार आहे. तर इथं मध्यम आकाराचे थालीपीठ तीन तयार झालेले आहेत घेतलेल्या मी साहित्यामध्ये. आता ही पण छान असं भाजून घ्यायचे दोन्ही बाजूला तेल लावून. आता इथं थालीपीठ तयार झालेले आहेत. तर बघू शकता एकदम छान खरपूस असे भाजलेले आहेत आणि दह्यासोबत किंवा शेंगदाणे चटणीसोबत एकदम चवदार असे लागतात. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.